नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं arham ayurved या आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये. मी डॉक्टर स्मिता बोरा, आयुर्वेद प्रॅक्टिशनर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत तर सूतिका अवस्था म्हणजे बाळंतपणामध्ये घेण्याची काळजी आणि औषधी, त्याला आयुर्वेदात म्हणतात सूतिका परिचर्या. गेल्या बऱ्याच वर्षांपासून मी Ayurvedic प्रॅक्टिस करते, तर माझं एक निरीक्षण आणि अनुभव असा आहे की भारतातली सूतिका परिचर्या म्हणजे बाळंतपणानंतर घेण्याची काळजी ही प्रत्येक घरानुसार, समाजानुसार किंवा प्रदेशानुसार वेगवेगळी असली तरी त्याला आधार आहे आयुर्वेद या सायन्सचा, शास्त्राचा. बाळंतपण म्हणजे बाईचा दुसरा जन्म असं पूर्वी म्हटलं जायचं, कारण खरोखर पूर्वी आधुनिक सुविधा उपलब्ध नसताना आणि स्त्रियांच्या आरोग्याकडे विशेष लक्ष न दिल्यामुळे बाळंतपणात होणारी कॉम्प्लिकेशन खूप जास्त असायची. आधुनिक वैद्यकशास्त्रामुळे या बाबतीत प्रचंड सुधारणा झाल्या आणि बाळंतपण त्या मानानं सोपं झालंय. तरीही स्त्रियांच्या शरीरात होणारे जे बदल आहेत ते मात्र तसेच आहेत, कारण हा निसर्ग आहे. सध्या तर लग्नाचं वाढलेलं वय आणि त्यानंतर प्रेग्नन्सीमध्ये येणारे जे कॉम्प्लिकेशन आहेत ते मात्र त्या मानाने वाढत आहेत. खरं तर प्रेग्नन्सी किंवा डिलिव्हरी या दोन्ही अगदी नैसर्गिक गोष्टी आहेत, त्यासाठी कुठल्याही मदतीची, कोणत्याही प्राण्याला गरज लागत नाही. पण आपली जीवनशैली शहरी आहे आणि आधुनिक झाल्यामुळे प्रेग्नन्सी आणि डिलिव्हरीमध्ये वैद्यकीय मदत आणि औषधं घ्यावीच लागतात. तर यातला जो बाळंतपण किंवा सूतिका अवस्था हा जो टप्पा आहे, हा जो काळ आहे, त्या काळात स्त्रीच्या शरीरामध्ये काय काय बदल होतात? ही अवस्था जी आहे ना सूतिका अवस्था, ती साधारण सहा आठवडे म्हणजे दीड महिना इतकी असते. आयुर्वेदानुसार या काळात सगळ्यात महत्त्वाचा इम्पॅक्ट होतो वातदोष या घटकावर. बाळंतपणानंतर गर्भाशय आणि शरीरातला वातदोष वाढतो, हा आयुर्वेदाचा सिद्धांत आहे. आणि या सिद्धांतांवर आधारित सूतिका परिचर्या म्हणजे बाळंतपणातले उपचार किंवा जीवनशैली, आहाराचं विस्तृत वर्णन आयुर्वेदाच्या ग्रंथांमध्ये केलेलं आहे. यातले आधुनिक जीवनशैलीला पूरक, उपयोगी असे काही उपचार आणि नियम आपण आज पाहणार आहोत. कमीत कमी सहा आठवडे म्हणजे दीड महिना आवश्यक ती विश्रांती, काळजी, योग्य असा आहार, काही उपचार यांची योजना केली की स्त्रीला शारीरिक, मानसिक ऊर्जा मिळते आणि आईपणाच्या पुढच्या प्रवासासाठी ती सिद्ध होते. या कालावधीत गर्भाशय पुन्हा सामान्य स्थितीत येण्यासाठी आणि स्त्रीच्या शरीरातील वाताची दिशा आणि स्थिती समतोल करण्यासाठी आवश्यक असलेला आहार आणि उपचार हवा. प्रसूतीनंतर पहिल्या आठवड्यात सूतिकेचा म्हणजे आईचा जो आहार आहे तो पचायला हलका आणि उष्ण असावा. पहिल्या काही दिवसात देता येतील असे काही पदार्थ किंवा रेसिपीज कुठल्या, तर तुपावर परतलेल्या जुन्या तांदळाची हिरवी मूगडाळ मेथ्या घालून केलेली खिचडी, नंतर ज्वारी आणि मूगडाळीच्या पिठाचं धिरडं, ज्वारीची भाकरी आणि मूगडाळ किंवा पातळशा फळभाज्या, भाज्या करताना त्यामध्ये सुंठ, मिरपूड, जिरे अशा पाचक औषधांचा वापर करावा. याशिवाय तुपावर परतलेला शिंगाड्याचा शिरा, हळीवची खीर, सकाळी उपाशीपोटी सुंठ, हळद, गूळ आणि तूप यांची गोळी घेतली तर पोट साफ होतं, गर्भाशयाची शुद्धी होते आणि भूक चांगली लागते. याबरोबर जेवणानंतर बाळंतशेपा, ओवा, जवस यांचा भाजून केलेला मुखवास असे पदार्थ बाळंतिणीच्या आहारात असावेत. डिलिव्हरी झाल्यानंतर लगेच खूप जड पदार्थ, मांसाहार, मैद्याचे पदार्थ मुळीच देऊ नयेत. या काळात अग्नी मंद झालेला असतो, त्यामुळे पचायला हलका, सात्विक, ताजा आणि घरचाच आहार द्यावा. हा झाला आहाराचा भाग. सूतिका परिचर्या म्हणजे दिनचर्या सुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहे. म्हणजे तेलानं मसाज करणं, आंघोळ करणं, काही औषधांचा वापर, बाळंतिणीचे लाडू किंवा धूपन, काढे इत्यादी इत्यादी. वात वाढू नये म्हणून या काळात जोरात फॅन लावणं, एसीमध्ये बसणं, खूप फिरणं, श्रम करणं इत्यादी टाळावं. बाळ झोपलं की आईनं सुद्धा पुरेशी झोप आणि विश्रांती घ्यावी. काही औषधांचा परंपरागत वापर भारतामध्ये हजारो पिढ्यांपासून आईचं आणि बाळाचं आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी केला जातो. त्याची माहिती पिढ्यानपिढ्या एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे ट्रान्सफर केली जाते. मला तर वाटतं हा खूप मौल्यवान खजिना आहे. बऱ्याच देशांमध्ये, पाश्चिमात्यांमध्ये एवढं ज्ञान किंवा तेवढा विचार सुद्धा केला जात नाही. अशा बऱ्याच पारंपरिक औषधांचं ज्ञान मागच्या पिढीपर्यंत घरोघरी वयस्कर स्त्रियांना असायचं आणि त्यांच्या सल्ल्यानं बाळंतपणाच्या आधीच सगळ्या औषधांची तयारी सुद्धा केली जायची. सध्या अशी औषधं गोळा करणं आधुनिक जीवनशैलीमध्ये आणि विभक्त कुटुंब पद्धतीमध्ये खूप अवघड झालंय. म्हणूनच काही वर्षापूर्वी मी Arham Ayurvedचं असं एक किट तयार केलं आहे, ज्यामध्ये साधारण एकवीस दिवस म्हणजे तीन आठवडे पुरतील एवढी नवजात बाळाची आणि आईची सगळी औषधं समाविष्ट केलेली आहेत. यामध्ये पहिलं आहे मदर ऑइल. शरीरातला वातदोष स्टेबल करण्यासाठी, सगळ्या स्नायूंना, हाडांना ताकद देण्यासाठी आणि बाळंतपणात आलेला थकवा कमी करण्यासाठी आईला स्नेहन म्हणजे अभ्यंग किंवा मसाज खूप आवश्यक आहे. या तेलामध्ये काय काय आहे तर अश्वगंधा, शतावरी, बला, गोक्षूर, यष्टीमधू, मंजिष्ठा अशी महत्वाची औषधं आहेत. या औषधांमुळे वाढलेला वात कमी होतो आणि हाडांना ताकद मिळते. त्याचबरोबर त्वचा खूप छान होते, रंग उजळतो, स्ट्रेच मार्क लवकर कमी होतात. सकाळी आंघोळीपूर्वी आईनं स्वतःनं किंवा कोणाच्या मदतीनं पूर्ण अंगाला हे तेल कोमट करून जिरवावं. जर स्ट्रेच मार्क्स खूप जास्त असतील तर बाळंतपणानंतर लगेच कुंकुमादी ऑइल लावायला सुरुवात करावी, ज्यामुळे स्ट्रेच मार्क्स लवकर कमी होतात आणि नंतर सुगंधी उठणं लावून आंघोळ करावी. या किटमधलं दुसरं औषध आहे बेबी ऑइल.
यामध्ये बाळाच्या हाडांसाठी, त्वचेसाठी आणि स्नायूसाठी उपयोगी अशी औषध आहेत. यामध्ये चंदन, वाळा, ज्येष्ठमध, शतावरी, बला अशी मृदू औषध आहेत. बाळाला आंघोळीपूर्वी तेल लावणं आणि जिरवणं ही आपली भारतीय पद्धत खूपच छान आहे, कारण त्वचा हे सगळ्यात मोठं ज्ञानेंद्रिय आहे. बाळाला स्पर्श सगळ्यात आधी समजतो. प्रेमानं, काळजीनं तेल लावून चोळल्यामुळे बाळाचा शारीरिक आणि भावनिक विकास चांगला होतो, बाळाची झोप चांगली होते आणि एकंदरीत या उपचारामुळे बाळाची प्रतिकारशक्ती सुद्धा सुधारते. खूप नॉन स्टिकी ऑइल्स लावण्यापेक्षा तिळ तेलात तयार केलेली अशी औषधी तेलं लावणं कधीही जास्त चांगलं. आंघोळीपूर्वी हे तेल कोमट करून बाळाला सावकाश चोळावं. थंडीच्या दिवसात बाळाला संध्याकाळी सुद्धा तेल लावावं. त्यासाठी तुम्ही लाकडी घाण्यावर तयार केलेलं तिळतेल वापरू शकता किंवा Arham Ayurvedचं आपलं आल्मंड ऑइल आहे लाकडी घाण्यावरचं, ते वापरू शकता. ऑलिव्ह ऑइल या परदेशी तेलाचा सध्या खूप बोलबाला आहे, पण त्याऐवजी अशी औषधी तेलं कधीही चांगली. या किटमधलं तिसरं औषध आहे उटणं. हे Arham Ayurvedच्या प्रेक्षकांना चांगलं परिचित असलेलं प्रॉडक्ट आहे. असंख्य प्रेक्षक दररोज साबणाऐवजी हे उटणं वापरतात आणि त्याचे फीडबॅक खूप छान आहेत. यामध्ये सुद्धा अनेक औषध आहेत, त्याचा सुगंध छान येतो आणि महत्वाचा उपयोग म्हणजे त्वचेचं जे मॉइश्चर आहे किंवा स्निग्धपणा आहे तो टिकून राहतो. साबणामुळे सगळा स्निग्धपणा निघून जाऊ नये म्हणून बाळाला तर किमान सव्वा महिना कुठल्याही बेबी सोप ऐवजी उटणं वापरावं. तुम्ही घरच्या घरी मसूर डाळीचं पीठ, हळद आणि साय यांचं मिश्रण सुद्धा वापरू शकता. या उटण्यामध्ये चंदन, वाळा, अनंता, मंजिष्ठा, आंबे हळद अशी अनेक औषधं आहेत, त्यामुळे त्वचा खूप छान होते. जर हिवाळा असेल तर साय किंवा दूध याबरोबर मिक्स करून हे उटणं लावावं आणि उन्हाळ्यात पाण्यात पेस्ट करून वापरावं. आई आणि बाळ दोघांसाठी हे छान आहे. आता यातलं चौथं औषध आहे धूपन चूर्ण. आंघोळीनंतर आईच्या खोलीमध्ये धुरी करण्याची पद्धत पूर्वीपासून प्रचलित आहे. त्यामुळे बाळाचा आणि आईचा संभाव्य इन्फेक्शन्स पासून बचाव करण्याचा उद्देश असतो. पण जर खूप धूर झाला तर खोलीतला कार्बन डायऑक्साईड वाढतो, ऑक्सिजन कमी होतो, त्यामुळे आईला बाळाला तीव्र डोकेदुखी होऊ शकते, श्वास घ्यायला त्रास होऊ शकतो. म्हणून बाळाच्या खोलीत खूप जास्त धूर करू नये. खूप थंडी असेल तर शेक द्यावा आणि सौम्य असा धूपच फक्त खोलीत करावा. त्यासाठी आपलं हे जे धूपन चूर्ण आहे ते निखाऱ्यांवर अगदी थोडं टाकावं किंवा धूपन पात्रात गोवऱ्या किंवा कोळशावर टाकून ते पूर्ण घरात फिरवावं. यामध्ये वावडिंग, गुग्गुळ, जटामांसी, निंब अशी जंतुघ्न औषध आहेत, त्यामुळे व्हायरल किंवा बॅक्टेरियल इन्फेक्शन पासून यामुळे बचाव होतो. आता आहे औषध नंबर पाच, तो आहे बाळंत काढा.
योगरत्नाकर नावाचा एक ग्रंथ आहे आणि त्यामध्ये सुतिका अवस्था किंवा बाळंतपणानंतर घेण्यासाठी या काढ्याच्या औषधांचं वर्णन केलेलं आहे. रोज ताजी औषधं घेऊन हा काढा करणं प्रॅक्टिकली शक्य नाही, म्हणून पावडर स्वरूपातला हा काढा आपण या किटमध्ये अवेलेबल केलेला आहे. साधारण दोन ग्रॅम म्हणजे अगदी देवाच्या पळी इतका काढा दोन कप पाण्यात उकळावा. उकळताना त्यामध्ये थोडा गूळ टाकावा आणि एक कप उरल्यानंतर सकाळी उपाशी पोटी आईला द्यावा. त्यामुळे वाताचं अनुलोमन होतं, गर्भाशय शुद्धी होते, आईला दूध चांगले येण्यासाठी मदत होते, भूक उत्तम लागते, असे असे अनेक फायदे होतात. आता यानंतरचं औषध आहे औषध नंबर सहा, ते आहे सौभाग्य शुंठी कल्प. हा सुद्धा एक ग्रंथोक्त कल्प आहे किंवा औषध आहे. त्यामुळे पचन चांगलं होतं, आईला दूध वाढायला महत्वाची म्हणजे मदत होते. बरेच जण फक्त शतावरी कल्प घेतात, अर्थात शतावरी कल्पाचाही उपयोग होतो, पण पहिले पंधरा ते वीस दिवस तरी सौभाग्य शुंठी कल्प घ्यायला हवा. यामुळे जडपणा येत नाही, वात कमी होतो, बाळालाही त्रास होत नाही, बाळाचं पोट फुगत नाही किंवा त्याचं पचन चांगलं राहण्यासाठी या कल्पाचा अप्रत्यक्ष फायदा होतो. दूध किंवा खिरीमध्ये एक चमचा सौभाग्य शुंठी कल्प दोन वेळा आईला द्यावा. आणि आता औषध नंबर सात, ते आहे बत्तीसा. हे एक आपलं पारंपरिक औषध आहे. यामध्ये बत्तीस औषधं असल्यामुळे याला बत्तीसा म्हणतात. ही सगळी औषधं आणि त्यांचं कॉम्बिनेशन फार विचारपूर्वक निवडलेलं आहे. बाळंती बाळंतिणीला साधारण पहिले पंधरा दिवस पूर्ण विश्रांती असते आणि त्यानंतर तिच्या हालचाली किंवा रुटीन सुरू झालं की खारीक खोबऱ्याचे लाडू देण्याची आपल्याकडे पद्धत आहे. त्यामध्ये हा बत्तीसा ऍड करावा. आपल्या किटमध्ये ऐंशी ग्रॅम बत्तीसा आहे. डिलिव्हरीनंतर पंधरा वीस दिवसानंतर लाडू सुरू करावे आणि साधारण एकवीस लाडूंमध्ये हा ऐंशी ग्रॅम बत्तीसा ऍड करावा. यामधल्या ज्या औषधं आहेत त्यामुळे जड पदार्थ पचतानाही गॅसेस होत नाहीत किंवा त्याचा त्रास होत नाही. खारीक खोबऱ्याचे जे लाडू आहेत त्यातले सगळे इन्ग्रेडियंट्स पौष्टिक असतात पण पचायला जड असतात, म्हणून त्यामध्ये हा बत्तीसा ऍड करावा. तर हे झालं आपलं Arham Ayurvedचं baby and mother care kit. याच्यामध्ये असं छानसं स्टिकर आहे आणि त्याला सगळ्या औषधांची त्याच्यावर आपण माहिती सुद्धा दिलेली आहे. सगळ्यांच्या सध्याच्या फास्ट लाईफस्टाईलमध्ये बाळंतिणीची आणि बाळाची काळजी घेण्यासाठी हे किट खूप उपयोगी पडतं. तुमच्याही माहितीतल्या अधिकाधिक जणांना ही माहिती पाठवा, ज्यामुळे आपलं पारंपरिक आयुर्वेदाचं ज्ञान आणि ही सुतिका परिचर्या सर्वांना माहीत होईल. पुढची पिढी समर्थ करण्यासाठी खरं तर प्रेग्नन्सीच्या पूर्वीपासूनच काळजी घ्यायला हवी आणि त्याचबरोबर नवजात बाळाची आणि आईची सुतिका अवस्थेत काळजी घेतली तर बाळाचं आरोग्य उत्तम राहील, स्त्रीचं आरोग्य उत्तम राहील हे नक्की. आशा आहे की आजचा व्हिडिओ आवडला असेल. मग लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.